नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप. छगन भुजबळ उद्धव ठाकरे गटात सामील. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ सरकारमध्ये नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. एवढंच नाही तर छगन भुजबळ पक्षाचा राजीनामा देऊन राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देणार असं अनेकदा बोललं जात होतं आणि हे सर्व सुरू असताना यामध्येच आता राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी नुकतंच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंचे अत्यंत निकटवर्तीय विश्वासू समजले जाणारे मिलिंद नार्वेकर या ठाकरे गटाच्या दोन प्रमुख नेत्यांची भेट घेतली असून छगन भुजबळ उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून छगन भुजबळ अजित पवारांना सोडून उद्धव ठाकरे गटात घरवापसी करणार असल्याची चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून सातत्यानं मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून छगन भुजबळ सरकारमध्ये नाराज असल्याचं पाहायला मिळालं. अनेक वेळा छगन भुजबळ यांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त देखील केली. दरम्यान एकीकडे आरक्षणाचा मुद्दा तर दुसरीकडे पक्षामध्ये होत असलेली घुसमट यामुळे अनेक वेळा छगन भुजबळांची नाराजी उघड झाली. कारण नुकतंच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील छगन भुजबळ यांना डावलण्यात आलं. त्यानंतर राज्यसभेच्या जागेवरून देखील भुजबळांचा पत्ता कट करण्यात आला. त्यामुळे भुजबळांनी स्वतः आपली नाराजी आणि मनातली खदखद बोलवून दाखवली आणि आता भुजबळांनी अचानकपणे संजय राऊत आणि मिलिंद नार्वेकर यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ठाकरे गटात पक्षप्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार असं बोललं जात आहे.